अष्टविनायक श्री गणेशाचं स्मरण करून कोणत्याही कामाची सुरुवात करायची आपली परंपरा आहे. गणपती ही विद्येची, बुद्धीची देवता आहे. लहानपणापासून मोठ्यापर्यंत अनेकांना गणपतीची रूप भुरळ घालतात. संपूर्ण भारतात अशा विविध रूपातील गणेश मूर्ती पाहायला मिळतात. इतकंच नाही तर भारताबाहेर अनेक देशामध्येही गणपतीची मंदिरे आहेत. मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरामागे मोठा इतिहास आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतीच्या आठ मंदिरात स्थापनेच्या विविध आख्यायिका आहेत. आठही गणपती स्वयंभू आहेत. या अष्टविनायकावर महाराष्ट्रातीलच नाही तर दूरदूरच्या भक्तांची श्रद्धा आहे. अष्टविनायकामधला पहिला गणपती मानाचा मयुरेश्वर, मोरगाव. मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे. या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिद्धू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. त्यामुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं. गजाननाची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे. या गणपतीला तीन डोळे असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसलेले आहे. डावीकडे वळलेली सोंड व डो डोळ्यावर नागराजांचा फणा आहे. नेहमी भगवान शंकराच्या मंदिराबाहेर असणाऱ्या नंदी इथं मयुरेशाच्या मंदिराबाहेर आहे. हे इथलं वैशिष्ट्य आहे. मंदिराला असलेले चार दरवाजे सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुगाची प्रतीक मानले जाते. दुसरे श्री सिद्धिविनायक सिद्धटेक. श्री सिद्धिविनायक मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील सिद्धटेक इथे आहे. हा अष्टविनायकातील दुसरा गणपती. या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूचं युद्ध सुरू होतं. अनेक वर्षे युद्ध चाललं, पण विष्णूंना यश मिळालं नव्हतं. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितलं. त्यानंतर विष्णूंनी मधु व कैटभ राक्षसांना इथं ठार केलं, म्हणून इथे विष्णूचं मंदिरही पाहायला मिळते.
श्री बल्लाळेश्वर, पाली. रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आलं. भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथे दर्शन दिले. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर. वरदविनायक, महड. रायगड जिल्ह्यातल्याच महड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा वरदविनायक नवसाला पावणारा असायचा सांगितलं जाते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रिद्धिसिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत. श्री चिंतामणी थेऊर. पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणींचं मंदिर वसलेलं आहे. मुळा, मुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यामध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेले गजाननाचे हे रूप डोळ्यांचं पारणं फेडतं. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना पावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होतं. रमाबाई पेशवे यांची समाधी येथेच आहे. श्री गिरिजात्मज लेण्याद्री. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मज यांचं मंदिर आहे. डोंगरावर असलेले हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे. तसेच हे मंदिर बुद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आलंय. गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजाननाचं मंदिर इथं आहे. एका मोठ्या कातळात हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिराच्या जवळपास तीनशे पायऱ्या आहेत. या डोंगरात अठरा बौद्ध गुहा आहेत. त्यापैकी आठव्या गुहेत गिरिजात्मज यांचं मंदिर आहे. श्री विघ्नेश्वर, ओझर. अष्टविनायकातील हा सातवा गणपती. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे. श्री विघ्नेश्वराच्या या मंदिराला सोन्याचा कळस आणि शिखर आहे. या ठिकाणी मन गणपती विघ्नासूर नावाच्या असुरांचा वध केला होता. तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर, विघ्नहर्ता असं नाव पडलं, अशी एक आख्यायिका आहे.
श्री गणपती रांजणगाव. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव इथे श्री महागणपतीचं मंदिर आहे. गणेशाचं सर्वात शक्तिशाली, प्रभावशाली गणपतीचं रूप इथं आहे. कमळावर बसलेल्या या गणप गणेशाच्या मूर्तीसोबत इथं रिद्धी व सिद्धी देखील आहे. गजाननाच्या रूपाला महोत्कट असंही म्हटलं जातं. यात गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहेत. या गणपतीला पेढ्याच्या नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे.